श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, चिंतेत असशील तर तुझी चिंता आज मी दूर करण्यासाठी आलो आहे. तू त्या काळात खूप काही रडला आहेस. तुला ते काही सहन होत नव्हते, पण ती वेळच तशी होती. बाळा, आता काळ परिवर्तित होत आहे. तू जे काही मागितलेले आहे ते तुला या आता पुढील दिवसात प्राप्त होण्याची वेळ येत आहे. मी तुझे ते दुःखाश्रू पुसून टाकून त्या जागी आनंदाश्रू देऊ इच्छितो, कारण तू आता आनंदाने राहावे मी अशी तुला आज्ञा करतो. बाळा, तुम्ही काढलेला काळ खूप काही कठीण होता, पण त्या कठीण काळातही मी तुझी साथ कधीही सोडली नाही आणि आजही मी तुझी साथ सोडणार नाही. आता विचार करणे थांबव. खूप काही चिंता करत असशील तर मी तुझी चिंता दूर करण्यासाठी आलो आहे. बाळा, जो कोणी या क्षणाला हा संदेश ऐकत आहे, हा दिव्य संदेश ज्यांच्यापर्यंत दिला जात आहे त्या माझ्या प्रिय बाळाची ती चिंता मी हरण करण्यासाठी आलो आहे. तेव्हा आता तुम्ही एक स्मित हास्यासह आनंदित व्हावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. पुढील काळात तुम्ही ते सौख्य पाहणार आहात ज्यासाठी तू माझी प्रार्थना अविरत करत आहेस. तुम्ही केलेले नामस्मरण माझ्यापर्यंत येत आहे. तुम्ही नामस्मरणाद्वारे आणि जे काही संकल्प करत आहात ते माझ्यापर्यंत नक्कीच येत आहेत. बाळा, मी तुम्हाला आज्ञा देतो की तुम्ही ते पूर्ण करावे, कारण त्यानंतर तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात ज्यासाठी तुम्ही इच्छा करत आहात. देव म्हणतात, जर तू या क्षणाला हा संदेश ऐकत आहेस तर माझी कृपा तुझ्यावर आली आहे. माझा चमत्कार तू लवकरच प्राप्त करणार आहे, यात शंका घेऊ नको. बाळा, काही दैवी आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत, त्यांना स्वीकारण्यासाठी तू तत्पर असावे अशी मी तुला आज्ञा करतो. जेव्हा तुम्ही या संदेशाला संपूर्ण ऐकाल तेव्हा मी तुम्हाला एक शक्ती प्रदान करेल, एक चमत्कार प्रदान करेल. बाळा, तुमचे जीवन बदलण्याची शक्ती या संदेशात आहे, म्हणूनच तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो.
देव म्हणतात, बाळा, हा संदेश तुझ्यापर्यंत येणे कुठला योगायोग नाही, तर तो देवाने तुझ्यासमोर आणला आहे बाळा, कारण हा तुझ्यासाठी निर्माण केलेला संदेश आहे. हा दैवी संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुला माझा एक मोठा चमत्कार या रात्रीतून सुद्धा प्राप्त होईल. बाळा, तुमचे जे काही कष्ट आहेत, जे काही क्लेश आहे ते दूर करण्यासाठी माझा आशीर्वाद म्हणून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकत राहा. या दैवी संदेशाची योजना बाळा तुझ्यासाठीच निर्माण केल्या गेली आहे. तुझ्यासाठी माझी योजना आहे की तू जे काही कष्ट सहन केले आहेत, जे लोक तुला खूप काही अशा त्रासात टाकू इच्छित होते, त्यापासून मी आता तुला दूर नेऊ इच्छितो. बाळा, तुझ्यासाठी असे परिवर्तन होणार आहे की ते पुन्हा तुझ्या मार्गात अडथळे आणणार नाहीत. त्यांनी खूप वेळा तुझे मन दुखावले आहे. त्या दुखावलेल्या मनाला मी स्पर्श करून आनंदाचा, उत्साहाचा आशीर्वाद देऊ इच्छितो. बाळा, तुझे मन त्यावेळेत खूप दुखले आहे, मी ते जाणतो. त्या क्षणालाही मी तिथेच होतो, पण काही कारणांमुळे ते लोक तुझ्यापर्यंत येऊन असे का आणि कधी असे बोलले आहेत त्याचे कारणही तुला लवकरच कळून येईल, कारण तेही फार अशा त्रासात आहेत जे तुला ते सांगू शकत नाहीत. बाळा, प्रत्येक जणाला या ईश्वराने, भगवंताने काही दुःख, काही सुख दिले आहे. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात आपल्या कर्माचे भोग भोगून ते निभवण्यासाठी पुढे चालत आहेत. तेव्हा जेव्हा तुम्ही हे सर्व काही सहन करून देवाची प्रार्थना अविरत न खंड पाडता करत आहात, तेव्हा देवाचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत नक्कीच येतो. बाळा, तुम्ही कुणाचेही मन दुखावलेले नाही हे मी जाणतो. तुम्ही त्याही क्षणाला तुम्ही जे काही सहन केले आहे ते मी जाणतो. ज्या क्षणाला तुम्ही ते सहन करत होतात तेव्हा मी तुला ते सहन करण्याचे धैर्य आणि सामर्थ्यसुद्धा दिले आहे. बाळा, तेही आपलेच आहेत. त्या वेळेला कठीण वेळ समजून तू त्यांना माफ कर. मी तुला ही आज्ञा देतो. बाळा, जेव्हा तू मनातून त्यांचे ते दुखावलेले तुला जे काही क्लेश आहेत ते विसरून मन शांत करशील, तेव्हा मी तुला माझा एक चमत्कार पाठवेल.
देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, आजचा दिवस तुझ्यासाठी शुभ अतिशुभ आहे आणि मला माझ्या भक्तांना एक संदेश द्यायचा आहे, त्यासाठी मी तुमच्याशी बोलण्यासाठी आलो आहे. बाळा, तुझ्या मनात कुणाविषयी काही गैरसमज असतील तर ते या क्षणाला पुसून टाकण्यासाठी माझा हा आशीर्वाद तुझ्या त्या मनावर कार्य करेल. बाळा, जेव्हा तुम्ही कुणाबद्दल काही क्लेशांचे विचार करता की त्याने माझे त्या क्षणाला मन दुखावले आहे, त्याने मला त्या क्षणाला अपमानित केले आहे, पण आता ती वेळ निघून गेलेली आहे, तेव्हा त्याच त्या विचारात राहून तुझे मन दुःखी कष्टी करू नकोस. कारण मी हा संदेश काही योजनेद्वारे तुझ्यापर्यंत देऊन तुझ्या मनाला आनंदाची प्राप्ती देण्यासाठी आलो आहे. ज्यांनी कुणी मागील काळात ते तसे वागले आहेत, आता मात्र त्यांच्या मनाला तो पश्चाताप होत आहे की मी त्या क्षणाला त्याच्याशी तसे वागायला नको होते. बाळा, त्यांच्या मनातला पश्चाताप मी पाहिला आहे, तेव्हा मी तुझ्यासाठी हे सर्व काही आशीर्वाद घेऊन आलो आहे. तुझ्यासाठी आता इथून पुढे सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती होण्याची वेळ आली आहे. तू ज्या कार्यात मन लावले आहे त्यात तुझी प्रगती तुला होताना दिसून येईल. इथून पुढे मी तुझ्यासाठी असेच नाते देऊ इच्छितो, असेच सोबती देऊ इच्छितो जे तुला मदत करतील. बाळा, माझे देवदूत तुझ्याकरता काही भेटवस्तू घेऊन येत आहेत, कारण तू ती प्रार्थना माझ्याकडे केली आहे. तुला ते हवे आहे. ते एका भेटवस्तूच्या रूपात तुला नक्कीच प्राप्त होईल. तुझे मन उद्विग्न करू नकोस. काही काळ लागेल, पण माझा चमत्कार नक्कीच तुझ्यापर्यंत येत आहे. जर तुम्ही स्वामींचा संदेश मनपूर्वक ऐकत असाल तर Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. देव तुमचे निरंतर कल्याण करणार आहेत. देव तुमच्यापर्यंत तो संदेश देऊ इच्छितात ज्यामुळे तुमचे मन शांतीकडे वळावे. तुमच्या मनातले ते उद्विग्नता नष्ट होऊन तुमच्यासाठी आनंदाची प्राप्ती देणाऱ्या हा संदेश तुमच्यापर्यंत आला असेल तर याला मनापासून स्वीकार करा, कारण देवी चमत्काराच्या योजनेनुसार हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही विचार करा, असंख्य लोक या संदेशापर्यंत पोहोचत आहेत, कारण देवांची ज्यांना हा संदेश देण्याची इच्छा आहे तेच या संदेशापर्यंत येतील यावर विश्वास ठेवा. तुम्हीही देवाचे प्रिय बाळ आहात. तुम्ही देवाच्या आशीर्वादाने.
परिपूर्ण आहात. तुम्ही केलेली सेवा देव स्वीकार करत आहेत आणि तुमचे केलेले नाम जप आणि तारक मंत्राचे जे काही पठण आहे ते सर्व काही देव स्वीकार करत आहे. तुम्ही केलेले खूप काही कष्टही देव पाहत आहेत. आता तुम्हाला त्या कष्टाचे खूप काही फळ प्राप्त होण्याची वेळ येत आहे. हा संदेश ज्यांच्यापर्यंत आला आहे त्यांना अनेक स्वामींचे अनुभव झालेले असतील. त्यांना कितीतरी वेळा स्वामींनी कितीतरी संकटातून बाहेर काढले असेल. जर तुम्हीही काही संकटातून बाहेर आला असाल किंवा काही कष्टातून बाहेर आला असाल स्वामी कृपेने, तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार केले आहेत, मी त्या संकटातून बाहेर आलो आहे, होय म्हणून टाईप करा आणि देवाचे त्यासाठी आभार माना. देव तुमच्यासोबत निरंतर आहेत याचे कितीतरी अनुभव तुम्ही घेतले असतील. देव म्हणतात, बाळा, तू तुझ्या मनापासून खऱ्या स्मरणाने, भावनेने, श्रद्धेने हाका मारशील, मी तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या त्या सर्व काही अडचणी, त्रास असलेले कष्ट आणि त्या वेदना दूर करण्यासाठी तुला आशीर्वादित करेल. देव म्हणतात, बाळा, तुझ्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो आणि मी तुला त्याचे उत्तर नक्कीच देईल. त्या तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला अशा काळात सापडेल जिथे तुम्ही खूप काही आनंदी व्हाल, कारण ते उत्तर मी तुम्हाला त्या क्षणाला देईल ज्यावेळेस तुम्ही माझे नामस्मरण करत असाल. देव म्हणतात, बाळा, माझ्या मुला, मी तुला सर्व त्रासातून मुक्त करीन. मी तेथे फक्त तुझ्यासाठी आलो आहे. तुमचा माझ्यावरती विश्वास असला पाहिजे. ते सर्व साध्य होईल जे तुम्ही माझ्याकडे मागू इच्छिता, कारण मी तुम्हाला ते देण्यासाठी, आशीर्वादित करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते माझ्यापासून लपलेले नाही. तुमच्या अंतर्मनात आताही काही क्षणापूर्वी जे काही होते ते नक्कीच पूर्ण केल्या जाईल. शंका घेऊ नका. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. माझे देवदूत मी तुमच्याकडे पाठवून तुम्हाला ते काही आनंद देणार आहे, यात शंका घेऊ नका. तुम्ही इथून पुढे अशा शक्तिशाली अध्यायात प्रवेश मिळवणार आहात ज्यामुळे तुमचे संपूर्ण जीवन त्या सकारात्मकतेकडे वळवल्या जाईल. बाळा, निश्चिंत राहा, कारण हे सर्व काही परिवर्तन तुझ्यासाठी शुभ अतिशुभ ठरणारे आहे. तेव्हा काळजी करू नको. तू जे काही नामस्मरण करतोस ते अधिकाधिक कर, कारण त्यामुळे तू मला तुझ्या सर्वाधिक जवळ प्राप्त करतोस. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. जे कोणी माझ्याकडे त्या प्रेमाची अपेक्षा करत आहेत, त्या सुसंवादाची अपेक्षा ठेवत आहेत, त्यांना ते सुसंवाद नक्कीच प्राप्त होतील. तुमच्याकडून जे काही नाते दूर झाले आहे आणि तुम्ही त्यासाठी माझी प्रार्थना वारंवार करत आहात, ते नाते तुम्हाला लवकरच प्रेमासहित प्राप्त होणार आहे. बाळा, इथून पुढे तुझ्या आयुष्यात तुला ते हवे असलेले प्रेम आणि त्या प्रेमातून ते सुसंवाद नक्कीच प्राप्त होतील. माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण आहेस. तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे. आता कसलीही चिंता करू नकोस. जे काही कर्म करत आहेस ते आनंदाने करत राहा. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशाला पूर्ण श्रद्धेने ऐकतील त्यांच्यावर देव प्रेमाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करत आहेत. तो त्यांनी आनंदाने स्वीकार करावा. त्यांच्या मनातली ती प्रत्येक इच्छा स्वामी पूर्ण करोत आणि त्यांच्या मुलाबाळांना सुखी आनंदित ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.